वर्ग काढण्याची सोपी पद्धत. आता वर्गमूळ जे आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायला खूप डिफिकल्ट जातं, म्हणून एक ते शंभरपर्यंत पाच सेकंदात आपल्याला वर्ग काढता येतील. त्यासाठी आधी तुम्हाला काय पाहिजे, एक ते दहापर्यंतचे वर्ग पाठ पाहिजे. एक ते दहापर्यंतचे वर्ग आहे. एकचा वर्ग किती येतो? एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर. असे तुम्हाला दहापर्यंत तरी वर्ग पाठ पाहिजे. वर्ग किती सोप्या पद्धतीने काढण्याची जरी पद्धत असली तरी तुमचे कमीत कमी दहापर्यंत वर्ग पाठ पाहिजे. आता बघा, दहाचा वर्ग तुम्हाला काढायचा आहे. शेवटी शून्य असेल तर शेवटी शून्य असेल तर वर्ग. आता बघा दहा, दहाच्या शेवटी काय आहे? शून्य. दहाचा वर्ग, दहाचा वर्ग शेवटी काय आलाय? शून्य. या शून्याचं काय करायचं आहे तुम्हाला? डबल करायचं आहे. आणि एकचा जो वर्ग आहे, एकचा वर्ग किती आहे? एकच आहे, म्हणून काय घ्यायचं आहे? एक. तर दहाचा वर्ग किती येणार? शंभर. वीसचा वर्ग, वीसचा वर्ग काढायचा आहे, शून्याचे काय करायचे तुम्हाला? डबल. दोनचा वर्ग, दोनचा वर्ग किती आहे? चार. तर वीसचा वर्ग किती झालाय? चारशे. तीसचा वर्ग, शून्याची काय करायची तुम्हाला? डबल. तीनचा वर्ग नऊ, तीसचा वर्ग किती आहे? नऊशे. चाळीसचा वर्ग, शून्याची काय करायची आहे? डबल. चारचा वर्ग किती आहे? सोळा. चारचा वर्ग सोळा म्हणजे चाळीसचा वर्ग किती झाला? सोळाशे. पन्नासचा वर्ग, शून्याची काय करायची आहे? डबल. पाचचा वर्ग पंचवीस, किती झालाय? पंचवीसशे. साठचा वर्ग, शून्याची काय करायची? डबल. सहाचा वर्ग किती येतो? छत्तीस. सत्तरचा वर्ग, शून्य करा डबल. सातचा वर्ग एकोणपन्नास, शून्याची डबल. आठचा वर्ग किती आहे? चौसष्ट, सिक्स्टी फोर. नव्वदचा वर्ग, शून्याची करायची आहे डबल. नऊचा वर्ग किती आहे? एक्क्याऐंशी. दहा, शंभरचा वर्ग करा. शंभरचा वर्ग आता इथे किती आलाय? दोन शून्य आले, म्हणून इथं काय करायचे? चार शून्य घ्या आणि एकचा वर्ग एक, म्हणजे किती झालंय? दहा हजार.